जय शिवराय मित्रांनो, मी ऋषी. आज आपण आलो आहोत सोलापूरचा ऐतिहासिक रत्न पाहण्यासाठी, म्हणजेच सोलापूरचा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. इथल्या भक्कम तटबंदी आणि विशाल दरवाजे आणि शांत सानिध्यात आपण जणू इतिहासाच्या पानात शिरलो आहोत. हा किल्ला चौदाव्या शतकात बहामनी सुलतानांनी बांधला, म्हणूनच भुईकोट किल्ला असे या किल्ल्याला नाव पडले. कोट म्हणजे सपाट जमिनीवर बांधलेला किल्ला म्हणजेच भुईकोट किल्ला. ते औरंगजेब साधारण सोळाशे पंच्याऐंशी ते सोळाशे शहाऐंशीमध्ये जवळपास वर्षभर थांबला होता. त्यानंतर पेशवे बाजीराव दुसरे यांनीही अठराशे अठरामध्ये येथे निवारा केला. त्या काळातील भक्कम लाकडी दरवाजा अजूनही जशास तसे आहेत. हे नगरखाना असायचा त्या काळी. आणि असेच समोर चालत आल्यानंतर ना डाव्या बाजूला आपल्याला हत्तीखाना दिसतो. आणि आता असेच पुढे चालत आल्यानंतर ना आपल्याला तिसरा महादरवाजा दिसतो. आणि या दरवाजाला महाकाल दरवाजा असं म्हणतात. आणि त्याच्याच उजव्या बाजूला महाकालेश्वर मंदिर व शनेश्वर मंदिर आहे. असे चालत आपण समोर आल्यानंतर ना आपल्याला डाव्या बाजूला श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेला मल्लिकार्जुन मंदिर दिसतो. हा मंदिर किल्ला बनवण्यापूर्वीच इथे बांधला गेला होता. या दगडांवरती, प्रत्येक दगडावरती कोरीवकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. मंदिरासमोरच वर जाण्यासाठी एक पायरी मार्ग आहे. हा बुरुजावरती जाण्यासाठी एक पायरी मार्ग होता, पण सध्या तो ढासळलेला आहे.
मंदिराच्या उजव्या बाजूला चालत आल्यानंतर ना येथे आपल्याला बत्तीस खांबी मस्जिद दिसून येतो. हा मस्जिद आदिलशाहीच्या काळात बांधला गेला होता. पुढे चालत आल्यानंतर ना आपल्याला निशान बुरुज दिसून येतो. निशान बुरुज म्हणजे ज्याची सत्ता असायची त्याचा ध्वज लावण्याचा एक सर्वात उंच बुरुज. किल्ल्याचा सर्वात उंच बुरुज म्हणजेच निशान बुरुज. आपल्याला येथून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांचं मंदिर दिसून येतं. अतिशय नयनरम्य वातावरण आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा मंदिर. भुईकोट किल्ला म्हणजे इतिहास, श्रद्धा आणि निसर्गाचा सुंदर संगम. येणे म्हणजे फक्त ठिकाण पाहणे नाही, तर त्या काळात जगण्याचा अनुभव. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय शिवराय.